नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मस्त अशी हरभऱ्याची सुकी भाजी बनवणार आहोत. इथे हरभऱ्याची कवळी पानं मी घेतलेली आहेत. याला आपल्याला एकदम व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये बारीक अळ्या वगैरे असतात. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवते. आपण इथे लोखंडाच्या कढईमध्ये भाजी बनवणार आहोत. लोखंडाच्या कढईमध्ये ही भाजी बनवली की चवीलाही खूप छान लागते आणि पौष्टिकही असते. तर कढईमध्ये तेल घातले मी, अंदाजे 3 ते 4 चमचे जिरे मोहरी घालायचे फोडणीला, थोडंसं मोहरी आणि थोडंसं जिरे घालायचे. छान अशी फोडणी देऊन झाली की यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि बारीक चिरून घेतलेला लसूण घातला आहे. लसूणही थोडासा जास्त घालायचा आणि 2 बारीक चिरून कांदे घेतलेत तेही घालायचे आपल्याला आणि मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही लसूण आणि मिरची जी आहे ती कुटूनही घालू शकता, पण जर लहान मुलं ही भाजी खात असतील तर मिरची शक्यतो बारीक चिरून घाला, जेणेकरून त्यांना मिरची काढून भाजी खाता येईल, म्हणून मी बारीक चिरून घातली आहे. पण जर तुम्हाला खूप तिखट भाजी हवी असेल तर तुम्ही कुटून घालू शकता. तर मस्त असं आपल्याला कांदा भाजून घेतला आहे गुलाबी रंगाचा होईपर्यंत. आणि आता आपण ही भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि छान अशी मिक्स करून घेऊया तशा पद्धतीने. ही भाजी थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये विकत पण मिळते, मस्त लागते खायलाही, चव पण खूप छान असते आणि शिवाय पौष्टिकही आहे. चवीनुसार मीठ घालायचे आता आपल्याला यामध्ये आणि छान असं मिक्स करून घेऊयात. इथे मी शेंगदाण्याचा कूट घालते, थोडासा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, तोही घालून घेऊन आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आणि याला आपण आता बारीक गॅसवरती झाकून वाफेवरच शिजवणार आहोत. मस्त अशी एक 3 ते 4 मिनटं झाकून ठेवलेली आहे. आणखी एकदा काढून परत एकदा मिक्स करून घेते आणि नंतर मी आणखी एकदा झाकून घेते आणि आणखी एक 3 ते 4 मिनटं आपल्याला याला वाफेवरच शिजवायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त अशी आपली भाजी हरभऱ्याची तयार झालेली आहे, सुकी भाजी खूप छान लागते खायला, नक्की ट्राय करून बघा. मस्त अशी आपली हरभऱ्याच्या पानाची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.